नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. अजूनही गुजरातवर डिप्रेशनचा प्रभाव कायम आहे. हळूहळू आता बंगालच्या उपसागरात हवामान बदलेल आणि नवीन सिस्टम विकसित होईल. मात्र या गोष्टीला सात आठ दिवस लागणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही विभागात आता उघडीप निर्माण होणार आहे. डिप्रेशनचं रूपांतर आता डीप डिप्रेशनमध्ये झालेलं आहे, त्याची तीव्रता वाढलेली आहे. असं असलं तरी ते पाकिस्तानच्या भूभागात आता सरकलं आहे आणि त्या संदर्भात I am डीने त्याचा पुढील प्रवास पाकिस्तानच्या बाजूने झाल्याचं या ठिकाणी जाहीर केलं आहे. आपण जर बघितलं तर जसं आता गुजरातवरून डिप्रेशन डीप डिप्रेशन झालं आणि पुढील प्रवास ते पाकिस्तान मार्गे करत आहे, परंतु तरी देखील आपण हवामानातला जे महत्त्वाचा बदल आहे तो या ठिकाणी बघितला पाहिजे. या ठिकाणी आपल्याला अधिक मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर गडचिरोली, चंद्रपूर किंवा नांदेडच्या काही भागामध्ये अजूनही मेघगर्जना होते आहे आणि पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. त्यामुळे यापुढे विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या ठिकाणी पाऊस राहील. मात्र आता कोकणातला पाऊस उघडला आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला आहे आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी जर स्थानिक वातावरण झालं तर मराठवाड्यामध्ये, विदर्भात पाऊस होऊ शकतो. आता केवळ आपल्याला पूर्व विदर्भामध्ये थोडं या ठिकाणी पावसाळी वातावरण दिसते जी एफ एस मॉडेलनुसार उद्या, आणि थोडं कोकणामध्ये ढगाळ परिस्थिती आहे, विशेष पावसाळी वातावरण नाही आहे आणि डिप्रेशन मात्र पाकिस्तानच्या हद्दीमध्ये सरकतंय. त्यामुळं आता विशेष काही वातावरण महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या भूभागावर नाही आहे. मात्र आपण असं बघतो की थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा पूर्व विदर्भामध्ये स्थानिक वातावरण दहा तारखेला असू शकतं. अकरा तारखेपासूनच पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाला सुरुवात होऊ शकते. आपण बघतो की पूर्व विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्रात बारा तारखेला थोडं स्थानिक वातावरण दाखवण्यात आलं आहे. वातावरणात तेरा तारखेपासून वाढ होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने तसं फार पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे, परंतु वातावरण बदलत आहे. आपण जर बघितलं तर कमी दाबाचं क्षेत्र तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, कर्नाटक या भागावर आहे. महाराष्ट्रावर त्याचा परिणाम चौदा नंतर होण्याची शक्यता आहे. आपण बघतो मराठवाड्याच्या पूर्व भाग आणि विदर्भामध्ये पंधरा तारखेला या मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. फार तीव्र पावसाची प्रणाली ही तयार झालेली नाही आहे, तरी देखील ढगफुटी सदृश्य पाऊस काही भागात होऊ शकतो. ते वातावरण कसं बनतंय यावर संपूर्ण परिस्थिती सोळा तारखेला अवलंबून असेल.
सतरा तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिलाय आणि तो अंदाज अठरा तारखेला कायम ठेवण्यात आला आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार E C M W F model या व्हर्जनचा या मॉडेलमध्ये काय अंदाज आहे किंवा अंदाज कधी बदलतो आपल्याला बघायचं आहे. केवळ ढगाळ परिस्थिती साधारणपणे नऊ, दहा, अकरा तारखेला राहणार आहे. मात्र आपण असं बघतो की विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार व्हायला अकरा तारखेला सुरुवात होऊ शकते, दहा तारखेला सुरुवात होऊ शकते आणि एक प्रकारचं स्थानिक अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी बनतंय आणि मग हे वातावरण वाढत वाढत संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्याची शक्यता आहे. साधारण चौदा तारखेपर्यंत आपण हे वातावरण बघतो. चौदा तारखेच्या पुढे देखील हे वातावरण वाढत जाणार आहे महाराष्ट्रामध्ये. बाकी राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये म्हणजे खास करून आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, महाराष्ट्र असं हे पावसाळी वातावरण राहणार आहे. उद्या नऊ तारखेला पूर्व विदर्भाच्या किंवा मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. दहा तारखेला याची थोडी तीव्रता मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि विदर्भात वाढू शकते. अकरा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण थोडं तीव्र होण्याची शक्यता आहे. बारा तारखेला तसा पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भातच पावसात जोर आहे. म्हणजे असं गृहीत धरा की आजपासून जो पाऊस उघडलेला आहे उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात तो आपल्याला जवळपास बारा तारखेपर्यंत उघडलेला दिसेल. तेरा तारखेपासून मात्र मग दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल. E C M W F मॉडेलने सर्वदूर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जोरदार पावसाची परिस्थिती चौदा तारखेला सुरू होईल असा अंदाज दिलेला आहे. आणि तसं आपण आणि तसं आपण E C M W F मॉडेलच्या अंदाजाला अधिक महत्त्व देतो, त्यामुळे या अंदाजाला आपण ग्राह्य मानणार आहोत. पंधरा तारखेला या वातावरणामध्ये तीव्रता वाढते आहे, त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, पश्चिम सोलापूर, सातारा, पुणे, रायगड अगदी मुंबईपर्यंत तीव्र पावसाळी प्रणाली निर्माण होईल. सोळा तारखेला ही पावसाळी प्रणाली कोकण किनारपट्टीला आणि मध्य महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये प्रभावी असणार आहे, कारण अरबी समुद्रातून हिला बळ मिळणार आहे. सतरा तारखेला मात्र वातावरणात जो पावसाचा जोर तयार झालेला होता तो थोडा कमी होईल, परंतु उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र सर्व विभागात पाऊस असणारे. पूर्व विदर्भातला पाऊस थोडा कमी होईल.
अठरा तारखेलाही स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. मराठवाड्यामध्ये त्याचा जोर आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. एकोणीस तारखेला हे वातावरण थोडं विदर्भाच्या दिशेने सरकेल. वीस तारखेला याचा प्रभाव मराठवाड्यावर असण्याची शक्यता आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व भागातही याचा प्रभाव असेल. एकवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात स्थानिक वातावरण असण्याची शक्यता आहे, त्यामुळे मध्यम पावसाच्या सरी होणार आहेत. बावीस तारखेला एक महत्त्वाची निरीक्षण आपल्याला या ठिकाणी नोंदायचं आहे, ते म्हणजे आपल्याला उत्तर भारतामधील पावसाचं प्रमाण आपल्याला या भागाच्या वरती कमी झालेलं दिसतंय. आणि हे असंच कमी झालेलं नाहीये, तर या भागातून मान्सून परतीचा प्रवास करण्यासाठीची ही अनुकूल स्थिती आहे. आणि यदाकदाचित हे दोन चार दिवस असं वातावरण राहिलं तर या ठिकाणाहून अतिशय जलद गतीने मान्सूनचा परतीचा प्रवास होणार आहे. बावीस तारखेपर्यंत आपण जेव्हा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल असं या ठिकाणी जाणवतंय. आपण बघतो त्या भागामध्ये संपूर्ण भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस या पुढील पंधरा दिवसामध्ये होईल असं दिसतंय आणि याची सुरुवात चौदा तारखेनंतर होईल. आपण या व्हिडिओमध्ये बघतो की कोकणातला पाऊस उघडला आहे, उत्तर महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे, मध्य महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे, पश्चिम महाराष्ट्रात तुरळक सरींची शक्यता आहे, मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये तुरळक पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये मात्र बऱ्यापैकी मान्सून सरी होऊ शकतात. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात तसा पावसाचा जोर कमी आहे, परंतु पूर्व भाग जो आहे मग बीड असेल, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचा थोडाफार भाग, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, जालना पूर्व भागामध्ये दहा तारखेला पाऊस असणार आहे. रात्री दहा तारखेला आपण बघतो की पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, अगदी चंद्रपूरपर्यंत किंवा बीड दक्षिणपर्यंत, सांगलीपर्यंत पावसाचं वातावरण तयार होत आहे. अगदी अकरा तारखेला सकाळीच विदर्भात मेघगर्जनेचा जोरदार पाऊस पूर्व मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात तयार होऊ शकतो. आपण बघतो की एक ट्रफ अगदी जळगाव ते अमरावती आणि या पद्धतीने आपल्याला ती तयार होताना दिसते या भागामध्ये, आणि ही ट्रफ महाराष्ट्रातील काही भागाला पाऊस देऊ शकते.
बारा तारखेपासूनच महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात भाग बदलत मेघगर्जनेसह स्थानिक वातावरणानुसार पाऊस वाढेल. आपण बघतो की जोरदार पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेलाही बघायला मिळतोय. आणि मला बऱ्याचदा असा प्रश्न विचारला जातो की हा परतीचा पाऊस आहे की मान्सूनचा पाऊस आहे, परंतु हा पाऊस वीस तारखेपर्यंत जो होईल तो मिश्र स्वरूपाचा असेल. म्हणजे काही गुणधर्म हे त्याच्यात परतीच्या पावसाचे असणार आहे तर काही मान्सूनचेही असणार आहे. त्यामुळे हा अगदी स्पष्टपणे परतीचा पाऊस म्हणता येत नाही, परंतु वीस तारखेपर्यंत पडणारा पाऊस हा मिश्र स्वरूपाचा बदलत्या हवामानाचा पाऊस असणार आहे. चौदा तारखेला आपण बघतो की अगदी नंदुरबारपासून तर इकडे गोव्यापर्यंत सांगली वगैरे भागात बऱ्याच भागात घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस होईल. एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे. हिचा प्रभाव रात्री देखील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असणार आहे. ही चक्राकार स्थिती थोडी रत्नागिरी आणि रायगडच्या दरम्यान प्रभावी असणार आहे. त्यामुळे साताऱ्याच्या पश्चिमी भागात, पुण्याच्या पश्चिमी भागात, अगदी अहिल्यानगरच्या पश्चिमी भागात, पालघर, ठाण्यामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो पंधरा तारखेला. आणि पुन्हा पुन्हा हे वातावरण रात्री मराठवाडा, मध्य महाराष्ट्र किंवा कोकण किनारपट्टी, घाटमाथा या ठिकाणी जोरदार पाऊस देईल. कोकणातील पावसाच्या सरींसारखा पर्जन्यछायेच्या प्रदेशात घाटमाथ्यावर चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला सोळा तारखेला बघायला मिळेल. प्रत्येक दिवशी आपल्याला रात्री मराठवाड्यावर, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागात, उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व भागात पावसाळी वातावरण तयार होताना दिसते. सतरा तारखेलाही घाटमाथ्यावर आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार मान्सून सरी होतील. सतरा तारखेला देखील रात्री मराठवाड्याच्या आणि पश्चिम विदर्भाच्या, पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्व भागात जोरदार पाऊस असणार आहे. अठरा तारखेला देखील झडीच्या पावसासारखा पाऊस आपल्याला महाराष्ट्रात पडताना दिसू शकतो. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात झडीचा पाऊस आपल्याला एकोणीस तारखेला बघायला मिळू शकतो. महत्त्वाचं एक निरीक्षण आपल्याला या ठिकाणी नोंदावं लागणार आहे, ते म्हणजे गुजरात, राजस्थानच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला या ठिकाणी पाऊस उघडताना दिसतोय वीस तारखेनंतर, आणि ही उघडीपच पुढे मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू करणार आहे. एकवीस तारखेला ही उघडीप मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढताना दिसते आहे. म्हणजे आपल्याला अगदी या उघडपीचा पट्टा जो आहे तो अगदी एवढ्या पुढं आलेला दिसतोय, तर याचा आपण अंदाज बांधू शकतो. बावीस तारखेला देखील.